जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नवापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत यांनी आज महिंद्रा कंपनीची बोलेरो एम एच झिरो चार एफ डी चोवीस एकाहत्तर पिकअप गाडी दमन दीव येथून गुजरात राज्यात जात असल्याबाबतची गुप्त माहिती मिळाल्याने नवापूर तालुक्यातील किलवणपाडा गावाजवळ पोलिसांनी सापळा रचून सदरची गाडी पकडली असता त्यात सहा लाख एकाहत्तर हजार पाचशे वीस रुपयांची विदेशी दारू मिळून आली व वाहनाची किंमत चार लाख पन्नास हजार असे मिळून अंदाजे अकरा लाख एकवीस हजार पाचशे वीस रुपयाची मुद्देमाल मिळून आला असून वाहनसह चालक कैलास रतिलाल मावशी, राहणार खेकडा, तालुका नवापूर याला ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कार्यवाही नंदुरबार पोलीस अधीक्षक संजय पाटील, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत गवळी, उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस निरीक्षक विजयसिंग राजपूत, उपनिरीक्षक शिवाजी नागवे, संदीप पाटील, पोलीस कॉन्स्टेबल योगेश थोरात, प्रशांत यादव, अनिल राठोड, जयेश बाविस्कर, नितीन मराठे, रितेश इंदवे, हेमंत सैदाने, पंकज सूर्यवंशी यांनी केली आहे. Premendra Patil, Patil Lion News, Navapur.
जी दुपारी पोलीस स्टेशनला असताना एक गुप्त बातमीदारांकडनं एक माहिती मिळाली होती की दीव दमनचा माल इकडनं वारसा फाट्याकडनं गुजरात राज्यामध्ये जात आहे, अशी माहिती मिळाल्याने पोलीस कॉन्स्टेबल योगेश थोरात, इंदवे त्यांच्यासोबत नरेंद्र नाईक या तिघांना सांगितलं की रोडवर आपण गुजरात राज्यात जात आहे त्या ठिकाणी ताबा धरून बसायचं. त्याप्रमाणे ते तिथे गेलेत, माहिती मिळाली. नंतर पी एस आय पाटील आणि हेमंत सैंदाने यांनाही पाठवण्यात आलं. गाडी जशी आली तशीच त्याने शेतात टाकली. गाडी आतमध्ये टाकल्यानंतर त्याला विचारलं तर भुसा भरलेला आहे, पण गाडीची पूर्ण खात्री केली असता त्याच्यामध्ये पूर्णपणे दारू मिळालेली आहे. दारू जवळजवळ जी मिळालेली आहे ती सात लाखाचा माल आहे जवळपास आणि गाडीची किमतीसहित टोटल अकरा लाखाचा माल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी जो आहे तो कैलास म्हणून आहे, तो खेकडा या गावाचा राहणार आहे. त्याच्याकडनं अधिक माहिती घेत आहोत, माल कुठून आणला आणि कुठे विक्रीला चालला होता. प्राथमिक माहिती मिळालेली आहे की तो गुज आणलेला माल हा दीव दमनचा आहे आणि तो गुजरात राज्यात जात होता.
ओके.